दिल्लीतील जनतेनं दिलेला कौल मान्य असल्याची प्रतिक्रिया अरविंद केजरीवाल यांनी दिली आहे. तसंच आपण दिल्लीतील जनतेसाठी काम करत राहणार असून विरोधी पक्ष म्हणून भक्कम उतरणार असल्याचं केजरीवाल म्हणाले. मोदींनी महाराष्ट्रातील जलयुक्त शिवाराचं कौतुक करण्यात आलेलं आहे. दिल्लीतील महाविजय सभेत मोदींनी जलयुक्त शिवाराची प्रशंसा केली आहे. महाराष्ट्रात दुष्काळाचं संकट होतं, जलयुक्त शिवार योजनेमुळे शेतकऱ्यांना पाणी मिळालं असं गौरवोद्गार मोदींनी काढलेत. फडणवीसांच्या योजनेचा उल्लेख करत मोदींनी आपल्या भाषणातून कौतुक केलंय. दिल्लीत काँग्रेसचा महाहानिकारक पराभव झालाय असून या काँग्रेसची पराभवाची हॅट्रिक झाल्याची प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिली आहे. तसंच दिल्ली विधानसभेत काँग्रेसच्या हाती भोपळा राहिला असं म्हणत मोदींनी निशाणा साधलाय. दिल्लीच्या जनतेनं केजरीवालांचा बुरखा फाडलाय अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अरविंद केजरीवालांवर निशाणा साधलाय. तसंच सत्तावीस वर्षांनंतर दिल्लीवर भाजपनं झेंडा फडकवला असून भाजप दिल्लीकरांच्या जीवनात परिवर्तन आणणार असल्याचं देखील मुख्यमंत्र्यांनी विश्वास व्यक्त केलाय. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालावर चंद्रशेखर बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे. हा विजय मोदींच्या नेतृत्वाचा विजय असल्याचं बावनकुळे म्हणालेत. तसंच निकालानंतर आता विरोधी पक्ष ईव्हीएमच्या नावानं खडे फोडायला सुरुवात करतील अशी टीकाही बावनकुळेंनी केली आहे. दिल्लीच्या मतदारांना मनापासून धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहेत अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. तसंच मोदींच्या गॅरंटीची कमाल आहे असं बोललं तर वावगं ठरणार नाही असंही शिंदे म्हणाले.
आबा.
दिल्ली विधानसभेत भाजपला घवघवीत यश मिळाल्यानंतर माजी मंत्री सुभाष देशमुख यांनी दिल्ली दिल्लीतील जनतेचे आभार मानलेत. मोदींच्या नेतृत्वामुळे भाजपचा विजय झाला, मोदी भारताला विकसित करण्यासाठी प्रयत्न करतायत अशी प्रतिक्रिया देशमुख यांनी दिली आहे.
केजरीवाल पडलाय. केजरीवाल. आबा.
मोदींनी खोटं बोलणाऱ्यांना घरी बसवलं असं म्हणत आशिष शेलारांनी आपसह काँग्रेसवर हल्लाबोल केलाय. खोटं बोलून किती निवडणुका जिंकणार असा सवालही त्यांनी केलाय. दिल्ली विधानसभा निवडणुकीवर खासदार श्रीकांत शिंदेंनी ट्विट केलंय. दिल्लीवासियांनी भाजप आणि एनडीएला बहुमताचा कौल दिल्यानं श्रीकांत शिंदेंनी ट्विटच्या माध्यमातून सर्व विजयी उमेदवारांचं अभिनंदन केलंय. तसंच दिल्लीतील जनतेनं भ्रष्टाचाराच्या विरोधात मोठा कौल दिल्याची प्रतिक्रिया देखील श्रीकांत शिंदेंनी दिली आहे. दिल्लीच्या निकालानंतर माजी खासदार नवनीत राणा यांनी राहुल गांधींसह अरविंद केजरीवालांवर जोरदार हल्लाबोल केलाय. काँग्रेसला दिल्ली निवडणुकीत खातंही उघडता आलं नाहीये, तसंच केजरीवाल खोट्याचं राजकारण करतात हे निवडणुकीत सिद्ध झाल्याचं नवनीत राणा म्हणाल्या. दिल्ली विधानसभा निवडणुकीतील आपच्या पराभवाचा कवी कुमार विश्वास यांनी खरपूस समाचार घेतलाय. दिल्लीला स्वातंत्र्य मिळालं असून मला त्या निर्लज्ज माणसाबद्दल सहानुभूती नसल्याचं कुमार विश्वास यांनी नाव न घेता केजरीवालांवर जोरदार हल्लाबोल केलाय.
दिल्ली विधानसभा निवडणुकीतील विजय हा ईव्हीएमचा आहे अशी टीका माजी मंत्री बच्चू कडू यांनी केली आहे. नागरिकांनी ईव्हीएम मशीन फोडायला हवेत असं विधान माजी मंत्री बच्चू कडू यांनी केलंय. पराभव झाल्यानंतर ईव्हीएमला दोष देण्याची फॅशन आहे असं म्हणत सुनील तटकरे यांनी विरोधकांना टोला लगावलाय. राज्यातील निकालानंतरही ईव्हीएमला दोष देण्यात आला असून विरोधकांनी पराभवाचं आत्मचिंतन करावं असं तटकरे म्हणाले. दिल्ली निवडणुकीवर राहुल गांधींनी ट्विट केलंय. दिल्लीचा जनादेश आम्ही नम्रपणे स्वीकारतो, तसंच सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांचं त्यांच्या समर्पणाबद्दल राहुल गांधींनी ट्विटद्वारे आभार मानलेत. तसंच दिल्लीच्या प्रगतीचा आणि दिल्लीकरांच्या हक्काचा हा लढा सुरूच राहणार असल्याचंही राहुल गांधींनी म्हटलंय.
दादा, दिल्ली निवडणुकीचे निकाल हाती आले आहे.
दिल्लीतील निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला तीन टक्के मतदान झालंय.
राष्ट्रवादीच्या सत्तावीस पैकी तेवीस जागा तुम्ही निवडून आलेले आहेत आणि काही जणांनी डिपॉझिट जप्त झालेलं आहे, काय म्हणाल?
प्रादेशिक पक्ष आल्यास असल्यावरही तीन टक्के मतदान मिळवलंय. हे हे थोडं थोडकं नाही असं म्हणत स्पष्टीकरण राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी दिलंय.
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तेवीस जागा लढवल्या होत्या, सत्तावीस नाही, तुम्ही थोडं करेक्शन करून घ्या. आणि तेवीस जागेमध्ये ही गोष्ट खरी आहे की तीन टक्के मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला झालं आणि डिपॉझिट गेलं. पण एक गोष्ट हेही लक्षात घेतली पाहिजे की या बाबतीत पार्थ पवार यांनी आपण
विधिमंडळात आमदारांनी विधेयकावर कायद्यावरील चर्चेत सहभाग घेतला पाहिजे. विधिमंडळातील चर्चेत तुम्ही किती सहभाग घेता यावरून नागरिकांमध्ये तुमची प्रतिमा निर्माण होते असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलंय. M I T W W B A तर्फे आयोजित राष्ट्रीय आमदार संमेलनामध्ये ते बोलत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमिताभ बच्चन यांचा डायलॉग मारत जोरदार फटकेबाजी केली आहे. हम जहां खडे हो जाते हैं वहां वहीं से ही लाईन शुरू होती है असं आपण जिथे उभं राहतो तेथून जनसेवा सुरू होते असल्याचं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. पंधरा फेब्रुवारीला एकनाथ शिंदे रत्नागिरी दौऱ्यावर जाणार असल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. तसंच यावेळी अनेक लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचंही सामंतांनी सांगितलंय. आरोग्य सेवेच्या बळकटीकरणासाठी मोबाईल व्हॅन रुग्णवाहिकांचं आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. राज्यात कर्करोग तपासणी, कर्करोग निदान उपचार आणि राज्यातील आरोग्य सेवा अधिक सक्षम, दर्जेदार आणि नागरिकांना उपलब्ध करून देण्यासाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लोकार्पण पार पडलं. राजन साळवींचा पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आला. एकनाथ शिंदे दहा आणि अकरा फेब्रुवारीला दिल्ली दौऱ्यावर असल्यानं ते दौऱ्यावरून आल्यानंतर पक्षप्रवेशाची तारीख निश्चित होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवसेनेला अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देण्याबाबत उद्धव ठाकरे यांना दोन हजार एकोणीस मध्ये कोणताही शब्द दिला गेला नव्हता असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ठामपणे सांगितलंय. पुण्यामध्ये आयोजित कार्यक्रमात त्यांनी ही माहिती दिली आहे. तो प्रसंग सांगताना फडणवीसांनी पूर्ण घटनाक्रमही सांगितला.
लाडकी बहीण योजनेत सहभागी होण्यासाठी पात्र नसलेल्या लाभार्थ्यांनीही या योजनेचा लाभ घेतला होता. आता सरकारनं निकषांची चाळणी लावलेली आहे आणि निकषात न बसणाऱ्या महिलांना योजनेतून वगळण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे. राहुल सोलापूरकर यांच्यावर फडणवीसांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. शिवरायांबद्दल बोलताना जनभावनेचा विचार करा, लोकांच्या भावना दुखावणार नाही याची काळजी घ्या असं मुख्यमंत्री म्हणाले. तसंच राहुल सोलापूरकर यांच्यावर योग्य कारवाई होणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. मंत्री गिरीश महाजन यांनी लाडकी बहिणीबाबत प्रतिक्रिया दिली आहे. ज्या महिलांचं दहा ते पंधरा लाख उत्पन्न असेल त्या अडीच लाख दाखवलं दाखवलं असेल तर त्यांची चौकशी करावी अशी मागणी महाजन यांनी केली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी राहुल गांधींना निवडणूक लढवण्याचं आव्हान दिलंय. राहुल गांधी कामठी विधानसभा मतदारसंघात गडबड झाल्याचा आरोप करतायत. माझं त्यांना खुलं आव्हान आहे की त्यांनी दोन हजार एकोणतीसला कामठी मतदारसंघातून माझ्या विरोधात निवडणूक लढवावी असं आव्हान चंद्रशेखर बावनकुळे यांनी राहुल गांधी यांना दिलंय. मुंबई मलनिस्सारण प्रकल्प विभागाच्या वतीनं वांद्रे मलजल प्रक्रिया केंद्राचं बांधकाम करण्यात येत आहे. या प्रकल्पाच्या कामाची भूषण गगराणी यांनी पाहणी केली आहे. नितीन राऊतांनी प्रदेशाध्यक्ष पदाच्या जबाबदारीबाबत प्रतिक्रिया दिली आहे. प्रदेशाध्यक्ष पदाबाबत आपल्याला कोणतीही विचारणा झाली नसल्याची प्रतिक्रिया राऊतांनी दिली आहे. तसंच आपण काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता असून त्या दृष्टिकोनातून पक्ष विचार करत असेल असंही ते म्हणाले. एकनाथ खडसे यांच्या भाजप पक्षप्रवेशाबाबत मला कुठलीही माहिती नाही अशी प्रतिक्रिया मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. तसंच खडसे हे मोठे नेते आहेत, त्यांचे थेट वरपर्यंत कनेक्शन आहेत असंही ते म्हणाले. धनंजय मुंडेंबाबत काय करायचं ते तुम्ही ठरवा असं अजित पवारांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलंय. तसंच आरोपांमध्ये तथ्य असेल तर चौकशी होईल आणि मुख्यमंत्री तसे आदेश देऊ शकतात असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. गोपनीय बाबींवर धनंजय देशमुखांनी बोलू नये असा सल्ला सुरेश धस यांनी देशमुखांना दिलाय. गोपनीय माहिती दिली तर तपास भरकटेल असं धस म्हणाले. संभाजीनगरमध्ये प्रहार संघटनेनं आंदोलन केलंय. माजी मंत्री बच्चू कडू आंदोलनात सहभागी झाले. तेरा दिवसांपूर्वी एका दिव्यांग तरुणानं आत्महत्या केली होती. तरुणाला शासनाकडून मदत देण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर कडूंनी ठिय्या आंदोलन केलंय. राज्यात पुन्हा उन्हाची तीव्रता वाढू लागली आहे. थंडीचा जोर ओसरू लागल्यानं नागरिकांना आता उन्हाच्या झळा बसण्याची शक्यता आहे. मुंबईवर दाट धुरक्याची चादर पसरलेली आहे. प्रभादेवी, माहीम, दादर आणि वरळी परिसरात दाट धुरकं पसरलंय, त्यामुळे दृश्यमानता कमी झाली आहे.
मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर आज मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वे मार्गावर माटुंगा मुलुंड तर हार्बर मार्गावर सीएसएमटी ते चुनाभट्टी वांद्रे दरम्यान मेगा ब्लॉक असणार आहे. सकाळी अकरा वाजून ते दुपारी चार वाजेपर्यंत हा ब्लॉक घेण्यात येईल. म्हाडानं उद्या लोकशाही दिनाचं आयोजन केलंय. उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांच्या अध्यक्षतेखाली या लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलंय. आतापर्यंत झालेल्या लोकशाही दिनात एक्क्याऐंशी प्राप्त अर्जांपैकी पंचाहत्तर अर्ज निकाली काढण्यात आले. मुंबईत बहुमजली झोपडपट्ट्यांमधील रहिवाशांना झोपडपट्टी पुनर्वसनाचे लाभ मिळणार नाहीये. राज्य सरकारचा हा निर्णय मुंबई हायकोर्टानं योग्य ठरवलाय. सरकारच्या धोरणाविरोधात भाजप नेते गोपाळ शेट्टी यांनी जनहित याचिका केली होती. त्यांची ही याचिका फेटाळत कोर्टानं हा निर्वाळा दिलाय.